नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मी सोमेश्वर डोंगरे तुमचं नोकरी सोमेश्वर या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो सर्वात अगोदर माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा हा व्हिडिओ पूर्ण बघा बहीण योजनेसारखी योजना आमच्या बहिणींच्या सन्मानाची योजना ही मदतीची योजना नाही आहे ज्या आमच्या मातृशक्तींनी ज्या बहिणींनी इतके वर्ष या ठिकाणी संघर्ष केला आणि आज आपल्या पायावर उभ्या राहत आहेत त्या बहिणींचा सन्मान करण्याकरता लाडकी बहीण योजना आपण आणली आणि जवळपास साडेतीन कोटी महिलांना थेट त्यांच्या खात्यामध्ये महिन्याला पंधराशे रुपये देण्याचं काम आपलं सरकार या ठिकाणी करणार आहे हे किती नाटकी लोक आहेत बघा लबाड आहेत लबाड सभागृहात सांगतात आम्ही योजना बंद करू सभागृहात सांगतात ही चालू शकणार नाही सभागृहात सांगतात ही खोटी योजना आहे आणि गावामध्ये सगळ्यात पहिलं पोस्टर यांचंच आणि हेच लाडकी बहीण योजना आणि खाली स्वतःच पोस्टर लावून फिरतात हा हा कोर्टात पण चालले योजनेच्या विरुद्ध कोर्टातही चालले आणि पोस्टर मात्र स्वतःच लावतात पण मी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे अरे तुम्ही सांगा ना आपली योजना आहे आपल्या सरकारची योजना आहे आपली मशिनरी जमिनीवर उतरली पाहिजे आणि आपण आमच्या माता भगिनींना मदत करून त्यांचे फॉर्म भरून घेतले पाहिजेत एक गोष्ट लक्षात ठेवा हे जे काही महाविकास आघाडीचे लोक आहेत यांनी एक स्ट्रॅटजी ठरवली आहे त्यांची स्ट्रॅटजी काय आहे ते लोक महिलांचे फॉर्म भरून घेणार आहेत आणि फॉर्मच सबमिट करणार नाही आहेत आणि मग त्या महिलांच्या मनामध्ये कुठेतरी सरकारच्या विरुद्ध रोष तयार करायचा की बघा तुमचा फॉर्म भरला होता पण सरकारने तुम्हाला पैसे दिले नाहीत त्यामुळे महिलांनाही सांगा हे जे लबाड या ठिकाणी तुमच्याकडे येऊन फॉर्म भरून घेत आहेत हे तुमचा फॉर्म सरकारकडे सादरच करणार नाही आहेत त्यामुळे उद्या जर तुम्हाला तर जे लोको, फार्म आएद, आएद, त्या ठिकाणी पैसे मिळाले नाहीत तर दोष आम्हाला देऊ नका चुकीच्या पद्धतीनं जे लोक ऑफिशियल फॉर्म नाही आहेत यांनी स्वतः छापलेले फॉर्म आहेत त्या फॉर्मवर सह्या घेऊन राहिले आहेत आणि एक प्रकारे ही योजना कशी फसेल हा प्रयत्न यांचा चाललेला आप आहे आपल्याला ही योजना यशस्वी कशी होईल हे बघितलं पाहिजे मी चंद्रकांत दादांचं अभिनंदन करेन आपल्या शिंदेसाहेबांच्या नेतृत्वात जे आपलं सरकार आहे या सरकारमध्ये आमच्या मुलींना शंभर टक्के मुलींना उच्च शिक्षणात शंभर टक्के फी सवलत देण्याचं काम हे आपल्या सरकारने केलं खाजगी कॉलेजमध्ये त्या ठिकाणी जी फी लागते ती शंभर टक्के फी आता राज्य सरकार भरणार आहे माझ्या लहान मुलींना बहिणींना आता कॉलेज मध्ये उच्च शिक्षण घेण्याकरता स्वतःच्या घरातून एक पैसा लागणार नाही अशा प्रकारची योजना संपूर है। ता योड़ो लशा या ठिकाणी आणली आहे तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी आहे तर एवढं लक्षात ठेवायचं या योजनेमुळे राजकारण सुरू आहे तर या राजकारणामुळे तुमचं नुकसान होऊ नये म्हणून आपले जे अर्ज हे स्वतः भरायचे कोणते एजंट मार्फत आपले अर्ज भरायचे नाही कोणाजवळ आपले अर्ज द्यायचे नाही तर स्वतः तुम्ही सेतूमध्ये जाऊन दोन अर्ज भरायचा किंवा अंगणवाडी सेविकेमध्ये पण आपला अर्ज तुम्ही स्वतः जमा करायचा ठीक आहे लक्षात ठेवायचं आणि जवळपास महाराष्ट्रातील या योजनेचा फायदा पहिल्या नप्प्यात जवळपास तीन कोटी महिलांना होणार आहे डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये पाठवल्या जाणार आहे ठीक आहे तर फक्त अर्ज भरतानी एवढी काळजी घ्यावी कारण या अंतर्गत का राजकारण सुरू आहे आणि याचं नुकसान तुम्हाला होता कामा नाही पण थोडीफार दक्षता घ्यावी तर मी व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता शेअर करा लाईक करा धन्यवाद